आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
वाढदिवस कर्तृत्ववान आणि दिलदार नेतृत्वाचा माननीय राहुल महाडीक दादा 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 पश्चिम महाराष्ट्रात दानशूर व्यक्तिमत्व म्हणून परिचित असलेले उद्योगपती स्वर्गीय वनश्री नानासाहेब महाडिक यांचे ज्येष्ठ चिरंजीव श्री राहुल महाडिक यांचे व्यक्तिमत्व अष्टपैलू आहे. राहुल महाडिक यांना समाजसेवेचे बाळकडू अगदी लहान वयातच मिळाले. वडील स्वर्गीय नानासाहेब महाडिक यांचा वसा आणि वारसा ते समर्थपणे पुढे चालवित आहेत. कॉलेजचे शिक्षण पूर्ण होताच त्यांनी नानासाहेबांच्या पावलावर पाऊल टाकून समाजकार्य सुरू केले. समाजकार्य व युवकांचे संघटन करण्यावर त्यांनी पहिल्यापासूनच भर दिला आहे. अफाट इच्छाशक्तीचा सागर म्हणून राहुल महाडिक यांच्याकडे पाहिले जाते. सातत्याने नाविन्यपूर्णतेचा ध्यास घेतलेल्या दादांनी समाजकार्यातून युवा संचय व त्यातून विकास हे ध्येय ठेवले आहे. अफाट शक्ती, चाणाक्ष बुद्धी कौशल्य, रात्रंदिवस काम करण्याची will power यामुळेच ते आज राजकारणाबरोबर शैक्षणिक क्षेत्रातही आघाडीवर आहेत. कुशल राजकारणी, उत्तम प्रशासक, व्यासंगी व्यक्तिमत्व, अभ्यासपूर्ण शेती, सर्वसमावेशक राजकारण, दिलदार, बहुआयामी आणि कुटुंब वत्सल असे हे अष्टपैलू व्यक्तिमत्व आज स्वकर्तृत्वाने वेगवेगळ्या क्षेत्रात भरारी घेत आहे. पंचायत समिती सदस्य व जिल्हा परिषद सदस्य पदाच्या माध्यमातून त्यांनी येलूर जिल्हा परिषद मतदारसंघातील कोट्यावधी रुपयांची विकास कामे मार्गी लावली आहेत. समाजकारणाला व राजकारणाला पदाची जोड लागते, त्यावेळी दुप्पट गतीने विकास साधला जातो, हे राहुल महाडिक यांनी सिद्ध करून दाखवले आहे. पंचायत समिती तसेच जिल्हा परिषद सदस्य, जिल्हा बँक संचालक अशा जबाबदाऱ्या पार पाडत असताना त्यांच्या कुशल संघटना बांधणीमुळेच भाजपा पक्षाच्या नेतृत्वाने त्यांच्यावर भाजपा युवा मोर्चाच्या प्रदेश उपाध्यक्ष पदाची जबाबदारी दिली आणि ही जबाबदारी समर्थपणे पार पाडत राज्यात पक्षवाढीसाठी त्यांनी जोमाने काम केले आहे. गोरगरिबांचे तारणहार ही दादांची दुसरी ओळख. नवीन तंत्रज्ञानाचे शिक्षण ग्रामीण भागातील मुलांना मिळालेच पाहिजे हेच ध्येय डोळ्यासमोर ठेवून त्यांनी स्वर्गीय नानासाहेब महाडिक यांच्या मार्गदर्शनाखाली उभा केलेले महाडिक शैक्षणिक संकुल अनेक गोरगरीब विद्यार्थ्यांचे आपुलकीचे शैक्षणिक संकुल बनले आहे. कॉलेजच्या सर्व इमारती अद्ययावत अशा सुखसोयींनी सुसज्ज आहेत. ग्रामीण भागातील लोकांची आर्थिक नाळ ओळखून त्यांनी वनश्री नानासाहेब महाडिक अर्बन कोऑपरेटिव्ह सोसायटीची स्थापना केली. गरीब तसेच छोटे मोठे व्यावसायिकांना स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी संस्थेच्या माध्यमातून आर्थिक मदत केली. त्यांचे जीवनमान उंचावण्यासाठी राहुल दादांचा पहिल्यापासून प्रयत्न आहे. सोबतच सामान्य लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांची नेहमी धडपड असते. प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनात उत्साही वातावरण तयार करण्याचा ते प्रयत्न करतात. शेतकरी, कष्टकरी जनतेच्या जिव्हाळ्याच्या प्रश्नात दादा नेहमीच लक्ष घालतात. सातत्याने लोकहिताचा विचार करणाऱ्या राहुल दादांच्या कर्तृत्वाची छाप नेहमीच तालुक्यातील युवा पिढीला प्रेरणा देणारी आहे. स्वर्गीय नानासाहेब महाडिक यांच्या निधनानंतर मातोश्री श्रीमती मीनाक्षीताई महाडिक, बंधू सम्राट महाडिक व पत्नी हर्षदा महाडिक व कुटुंबियाच्या साथीने ते स्वर्गीय नानासाहेबांचा वसा आणि वारसा समर्थपणे पुढे नेत आहेत. भविष्यात त्यांना राज्य पातळीवर चांगले पद मिळावे हीच त्यांच्या वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शब्दांकन Shri Rajiv Lohar, C E O, Bhaskar publication news network. Sangli जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक व महाराष्ट्र राज्य सहकारी वस्त्रोद्योग महासंघाचे संचालक माननीय श्री राहुल महाडिक दादा यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छुक नानासाहेब महाडिक प्रेमी बागणी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
नानासाहेब महाडिक विचार मंच, फारणेवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
क्रांती गणेश तरुण मंडळ शिगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
चेतन मगर मित्र परिवार, नागाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
माननीय राहुल महाडिक प्रेमी काकाचीवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
जीवे जीवे शरदा शतम शतम.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.